आपण पाहत आहात Sach ka sath S S news. Sach ka sath S S news मध्ये आपले स्वागत आहे. सहकार महर्षी माननीय श्री चंद्रकांत अण्णा वैजापुरे यांच्या एकाहत्तराव्या वाढदिवसानिमित्त अभिचिंतन सोहळा आयोजित करण्यात आला आहे. आयोजकाकडून आपण जाणून घेऊ की आपण काय कार्यक्रम ठेवले आहेत व काय काय रूपरेषा आहे.
चंद्रकांत अण्णा वैजापुरे ज्यांना सहकार महर्षी म्हणून गौरवलं जात आहे, त्यांचा एकाहत्तरवा वाढदिवस चंद्रकांत अण्णा अभिष्ट चिंतन कृती समिती मोठ्या प्रमाणात साजरा करण्याचं ठरलं आहे. त्याप्रमाणे आपण जवळपास आम्ही सत्तर ते पंच्याहत्तर गावामध्ये या कार्यक्रमाविषयीची माहिती देऊन त्यांना आमंत्रण दिलं या कार्यक्रमासाठी येण्यासाठी. आणि udgir शहरामध्ये सर्वच राजकीय, शैक्षणिक आणि सामाजिक सर्व लोकांना यामध्ये सहभागी घेऊन या मोठ्या प्रमाणामध्ये आपण वाढदिवस साजरा करणार करणार आहोत. तर या कार्यक्रमाच्या अनुषंगानं आपण सामाजिक दृष्ट्या एक दोन कार्यक्रम ठेवलेले आहेत, ज्याच्यामध्ये सर्व रोग निदान शिबिर आणि इयत्ता दहावीमध्ये नव्वद टक्केपेक्षा जास्त मार्क घेऊन उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा शालेय साहित्य देऊन सत्कार करण्याचं ठरवलेलं आहे. आणि या कार्यक्रमासाठी बरेच मान्यवर सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तर आपण उदगीरकर आणि udgir परिसरामधील सर्वच अण्णावर प्रेम करणारे, अण्णासोबत काम केलेले आणि अण्णावर भक्ती असणाऱ्या सर्वच मान्यवरांना, मित्रांना आणि या क्षेत्रात जे कोणी असतील त्या सर्वांनाच विनंती करतो की अण्णांच्या या एकाहत्तरव्या सोहळ्यास आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं लिंगायत भवन येथे येऊन त्यांना छोट्यांनी शुभेच्छा द्याव्यात आणि थोरांनी आशीर्वाद, शुभाशीर्वाद द्यावा, याच्यासाठी तुम्हाला सर्वांना विनंती करतो. आपण सर्वांनी या समारंभास, अभिष्टचिंतन कार्यक्रमास यावं आणि कार्यक्रम संपला की भोजन करून त्या ठिकाणाहून आपण जावं, एवढी या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
सहकार महर्षी चंद्रकांत अण्णा वैजापुरे यांचा एकाहत्तरावा वाढदिवस साजरा करण्यात येणार आहे. तेरा तारखेला ठीक सकाळी अकरा वाजता, साडे अकरा वाजता लिंगायत भवन बिदर रोड येथे हा कार्यक्रम होणार आहे. udgir व जळकोट तालुक्यातील अण्णावर प्रेम करणारे, अण्णाला आशीर्वाद आणि शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वांनी यावं. या कृती समितीमध्ये आम्ही एकवीस सदस्यांनी हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे आणि ह्या कार्यक्रमाची रूपरेषा आहे सर्व रोग निदान शिबिर, हा कार्यक्रम आपण लिंगायत भवन येथेच घेणार आहोत. आणि त्याचसोबत दहावीमध्ये नव्वद टक्केच्या पुढं ज्या विद्यार्थ्यांना गुण आहेत त्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आपण वाटप करणार आहोत. त्याचबरोबर कैलासधाम येथे बारा तारखेला अण्णाच्या हस्ते एकाहत्तर वृक्षारोपणाचा आपण कार्यक्रम ठेवला आहे. आणि या कार्यक्रमासाठी सर्वांनीच udgir व जळकोट या दोन्ही तालुक्यातून अण्णाचे खरे समर्थक व्यापारी असतील, शैक्षणिक असतील, मित्र असतील, डॉक्टर्स असतील, राजकीय असतील, नेते, कार्यकर्ते सर्वांनीच या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं कृती समितीच्या वतीनं मी एक कृती समितीचा सदस्य म्हणून सगळ्यांना एक नम्रतेची विनंती करतो की या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं. कारण या कार्यक्रम हा अण्णांचं सगळ्यांनाच माहिती आहे की अण्णा सकाळी सात वाजल्यापासून ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत सामान्य माणसाला न्याय देण्यासाठी आणि सामान्य माणसाचं एक नेतृत्व म्हणून ज्यांना आपण ओळखतो आणि अण्णाकडे प्रत्येक माणूस, प्रत्येक समाजाचा माणूस त्या सगळ्यांनी अण्णावर प्रेम करते. त्यासाठी आम्ही कृती समितीच्या सर्व सदस्यांनी ठरवलं की अण्णांना आजपर्यंत अण्णांनी लिंगायत समाजाचे अध्यक्ष म्हणून udgir आणि जळकोट तालुक्यामध्ये फिरले, पण सदस्यांनी सगळ्यांनी म्हणले की अण्णा सगळ्या समाजामध्ये आधीपासून काम करतात, ह्या वेळेस सगळ्याच समाजाच्या वतीनं हा कार्यक्रम आपण मोठं घेऊ असं ठरवल्यामुळं एकवीस लोकांची कृती समिती ठरवून आम्ही हा कार्यक्रम घ्यायचा ठरला आहे. या कृती समितीच्या वतीनं पुन्हा एकदा मी सगळ्यांना हात जोडून विनंती करतो, तेरा तारखेला ठीक सकाळी साडे अकरा वाजता त्या कार्यक्रमात उपस्थित राहावं, या कार्यक्रमाची शोभा व्हावी अशी मी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सहकार महर्षी चंद्रकांत अण्णा वैजापुरे यांच्या एकाहत्तराव्या वाढदिवसानिमित्त गुरु हावगीस्वामी वीरशैव लिंगायत भवन बिदर रोड येथे अभिष्ट चिंतन सोहळा हा ठेवण्यात आलेला आहे. त्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं udgir शहरातील नामांकित डॉक्टरांतर्फे सर्व रोग निदान शिबिर हे त्या ठिकाणीच आयोजित करण्यात आले आहे. तरी udgir तालुक्यातील व परिसरातील सर्व नागरिकांना अशी विनंती करण्यात येते की त्यांनी या सर्व रोग निदान शिबिराचा लाभ घ्यावा. तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कारही आपण तेथे आयोजित केलेला आहे. त्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देण्यासाठी आपल्या सर्वांना तिथं उपस्थित राहायचं आहे. आणि सोबतच हा सर्व कार्यक्रम झाल्यानंतर प्रीतिभोजाचा आस्वाद घेऊन आपण या कार्यक्रमाची समाप्ती करत आहोत. तरी udgir तालुक्यातील व परिसरातील सर्व मित्रपरिवारांना या अभिष्ट चिंतन सोहळ्याचं कृती समितीच्या वतीनं आपल्याला निमंत्रण आहे. धन्यवाद.